माय व, काय करू माय, आव माणूस ना. रात बिन दिन बी पेपर, रात बिन दिन बी पेपर, काय दुसरा कामे धंदा शेत का नाही, निसता का पेपर माच घुशी राशात?
काय कामे करायला लावस हो माले तू? हा? काय वटवट कराय नी?
मी म्हणी नाही तू बाजूना त्या मोन्यानं जमी गे, परन दिन पाहुणा आयल होतात, काल दी त्यासनी हा सांग दिद, एवढा 15 दिन मा लगन शे त्या पोऱ्यानं, त्यान बरोबर ना आपला सोन्या बी शे, आणि निश्चित काय जपेल शे तिथला आणि काय डोळ्याला बसेल शेतस. आते देखो इथला फजिता शेतस पोरीवालाच न्या. यंदा दकानं चालू करसू तर पुढे देखा पोर भेटी. आणि काय मस्त पैकी निश्चितवार पेपर वाचची राहणार नाही. हा, हा, हा.
अरे त्यासनी घाई कर टाकी लगननी, त्या पोरीनी काही एवढी वय शे का?
अहो माय व, आपला सोन्या 24 ना गरमा शे आणि तो ना काही सव्वाच महिना ना फरक शे. 24-25 ना गरमा तो पोऱ्या बी शे. आणि कस काय चावी राहणार तुम्ही अजून खेवानी वय शे न दाखलसा शे आणि अमुकनी डमुकनी.
अरे आपला सोन्या अजून नादान बुद्धी ना शे, आपला सोन्याला काही कळत नाही एवढं. खेऊ दे त्याला अजून केव्हा ना दिन शे तर.
ओतून माय बाईजू, अरे का लगननी बात चालाय रे हो म्हणे. ओ बापरे, बाई गुच्छ बायको दे झालं.
देखतो, आते उना डवरी डुरी. काय रे, कोठे जायला होता? कदाच ना कदा गायब व्हायला होता तू?
काय नाही बरं पप्पा, घर काय गमी नाही राहीन तर मग त्या पोरेस मा बॅट बॉल खेळायला निघ जायला होतो.
देख तू मन रायनी, यान लगन करी द्या नाव येन बाई ना, एवढा मोठा गोळा ते दाखला पोरेस मा बॅट बॉल की रायन काय यान लगन करी माणूस? याला नादान बुद्धी ना नाही तर मग काय पक्की बुद्धी ना म्हणे माणूस.
तो पोऱ्या जरासा गरमा उना का नी उना, दारमा पाय का गरमा पाय, तवशात त्यान मागे लटकी जातस तुम्ही. मला माहिती शे त्यान मागे टेरिन काय चालूच राहस तुम्ही.
अव तू ना असं जाकान परसा देतो मी, त्यानं लगन करी नाही राहिनो. तो गोडा गंदी काल दानगा दिकच, पण त्यानं बुद्धी गुडघा माय अजून. आणि काय त्यानं लगन करी? सांग बरं, तू मन राहिनी, तो लगन करा जुगता घ्या ना अजून बाटोडे त्या दाखला पोरेस मा बॅट बॉल किसनी राहिना ते. काय यानं लगन करी माणूस सांगतो बरं?
मम्मी हो, घरमा गमी नाही राहीन तर मग मी काय करू बरं? हा, नेमन सांग ना पप्पाले हो बहीण, काय तू बी.
घरमा बडी बडी किती जास्त ना माय, जरासं बाहेर फिरायला गेला, थोडा पोरेस मा की उन्हात काय जाय त्यांना? आणि दाखला पोरेस मा की उन्हात की उन्हा काय जाय बरं त्यांना?
अहो तो दाखला पोरेस मास की ना, त्यान बरोबर ना पोरे बट्टा लाईन लेवलले कामे धंदाले लागी जायले, जाव करोले अजून कामे धंदा ना ठिकाणा नाही, आणि लगन करायला चाल नाही तू. त्या बाजूना पोऱ्यानं जमी आई कसं लई सांगाल मंजुळी आणि तो कामे धंदाले बराबर जास्त आई कसं तू नांडोरले सांगत नाही तू.
हा व माई, लगन लुगन होई गे का बरोबर त्यानावर जबाबदारी पड जाई जाई ना, तो बी का जाओ आणि कामे धंदा असले माणूस ना जन्म व्हायला असतं, काम धंदा करान करताच व्हायला ना.
भाऊ दादा, भाऊ दादा करी करी पुरी बुद्धी गुडघा मा घालती ती त्यांनी.
हा व माई, खरंच आहे तुमनं म्हणणं, पण आता काय करतस, वय देखो, वय वय चालणी त्यांनी लगन तर करणंच पडी, माय बाप शेत आपण, माय बाप न तर कर्तव्य आपले पार पाडणंच पडी ना.
बरं, खरी शे ती गोष्ट तर तुनी. तो आता काही नाही, त्या गरजोडे अण्णा त्यातले फोन लाई देना पडी, त्याला तीन स्थळ वगैरे बरोबर फोन करतील आपलं.
बाई मम्मी, आणि जरासं लवकर दकाल लावजो बाई. बाई ते देखना मन बरोबर ना तो पोऱ्यानं बी वही चालना. बाई तू ना असं वजी द्या रास बहीण, पण मनामा वजी जीव शे तू ना बर का. बाई मन mummy, I love you mummy.
मग सामने लाई द्या माहिती गरजोडे अण्णा त्यासले फोन.
हा वय मम्मी, आतेच सांग पप्पान त्यासले, नाही तर पप्पान त्या जरा ना नंतर आको इसरी जातीन बर का. सांग वय सांग mummy, I love you mummy.
बाई ना माणूस जरासा काय पेपर वाची राहणे, काय शांतता लागू द्यावा नाही भाऊ. करस करस जरासा गम मारा.
तुम्ही करस करस करशात माय, लय मी लाई दे अण्णा त्यासले फोन. हॅलो, हा अण्णा त्या बोलाय नात का?
हा, मी संगीता बोलाय ना अण्णा. हा, हा ना, वय का ना? हा, वय का ना, वय का ना? हा, बरं, बरं, बरं. हा, बस, बस, त्यासनी जांडेर. हा, अण्णा, जरासं काम शे तुमनाकडे. तर तुमना बी नातू लगन करा जुगता होई जायले, जरासं नातूनकडे बी दखा ना. हा, मग आंडेर नातू जवाईकडे जरासं दखा ध्यान द्या. हा, बरं, बरं, बरं. असं आहे का? कुठलं? बरं, काही नाही, फोन करा न मग काही नाही, दखाल जाईसूत ना आपण. चाली, चाली, हो, चाली, चाली.
काय सांग राहणार अण्णा त्या?
अहो माहिती असना पा, एक पोरनच थोडीशी. आणि आपला चालना घ्या योगायोग त्यासले फोन. तर त्या मन रायनात, मी त्यासले फोन करी, तुमले फोन करस असं बी. हा, मग कितला भारी योग शे असं रास. चट मंगनी पट विया करणं पडस.
व मम्मी, फोन ना वय उचल ना वय, फोन ना वय उचल ना वय, तू बी काय इतला टाइम लावस बी?
अरे मजा जो जरासा दम धीर लेना तू बी. हा अण्णा, बोला. हा, काय म्हणता ना? असं आहे का? हा, हा. काल ती जाणार का मग आपले? बरं, बरं. चाली ना, चाली ना. काही नाही, आम्ही तयारी मध्ये राहू. बरं. हा, हा. बरं अण्णा. असं रास, योग येस तर गरबटी येस. आता ते अण्णा त्या मन राहतात की त्यासले फोन करा म्हणे, म्हणे. त्या मन राहणार मग इलागा काल ती दखाले. तर आपले काल ती दखाल जाणं पडी.
काल पोर दखाल जातू, काल पोर दखाल जातू.
बय ना बडवी ना, त्या बाले बिले जरासा दियावर करी आज नेमन दाढी दुडी कंप्लीट करी, पोर दखाल जाणं. आयाच्या उल्यान मायक नको चालतो तडे.
देख वय मम्मी, अहो पप्पा लगेच सुटस म्हणून. हा, मै लगेच सुटस.
जाऊ द्या माय, तुम्ही काय लगेच त्यांना मागे लागी जातस?
अरे मग का बिल बांधारले तशात लई चालशी का उल्यान मायक? लगन तू न करणं शे का मन करणं शे? त्यानं लगन करणं शे आपले, बटा त्याले दखतीन आणि तो ज्याच्या उल्यान मायक दिखतीन तर का त्या म्हणतीन का?
हा माय, आई बी खरी गोष्ट शे तुम्ही. खरंय, खरंय. मी सांगस त्याला. बेटा सोन्या, हे बाले बुले जरासा नेमन करी आज मस्त पैकी नाईनकडे जायचं, दाढी दुडी मस्त सेट करी.
आणि तू कशी अशी मस्त सांगस? अहो मन पप्पा सूट सूटच करस मनावर. हा, तू सांगस मी लगेच ऐकिलेस ना मग. हा, चाल मी जासा मम्मी. हा, येस मी.
चला हो माय, मग मी बी रांधा कांदा लागस आणि काल दिसनी तयारी मा लागस मी बी.
काय हो अण्णा, अजून या पोऱ्यावालाच ना काहीच पत्ता नाही. नेमन ॲड्रेस बिड्रेस दिलो होता ना, फोन बिन लाई दे का बरं त्यासले? नाही, नेमकं काल दिस सांगी दिलो होतं मी बट, पण काय अजून फोन लाई देखूत ना बरं एक दाव त्यासले आपण. हॅलो, काय हो बहीण, कोठे लागा बिननाथ तुम्ही? सापडी बिपडी रायना का नाही कोणले वाट लावून इथं तडे लेवाले? असं आहे का? ही लक्षात बरोबर. हां, हां. मी का? हां, मी पोरवालाच नाच घर बसेल शिन बहीण. हां, मग, हां, या लवकर या. काय अण्णा, कोट लागा बिननाथ? काय नाही हो, आय तुमनी सोसायटी ना गेट लगा ई लागनात ना त्या. आती येवा माझ होतीन त्या.
राम राम अण्णा, राम राम. राम राम दादा, राम राम.
राम राम जी, राम राम, राम राम. या या, बसा. काय मग येवाले त्रास बिरास होईना का?
नाही हो, आटला का बरोबरी लागलो आम्ही, पण नाही याडे गलीस माझी उमजी नाही राहत.
तुम्ही कधी उन्हात अण्णा आणि हमना दिन पुढे ये बसणार तुम्ही तर.
काय नाही, माल बी अर्धा एक तास होईना हो बहीण येवाले.
तुमने का तब्येत खराब शे अण्णा? फटकान फुटका काय बांधी संग गेलेत तुम्ही, हा?
बहीण, मन कसं शे, सकाळी आठे तर संध्याकाळ तडे, संध्याकाळ तडे तर कालदी तडे. काय मन मागे काय उद्दा कम रास का बहीण? कानी अक्का थैलं बायोडेटासना भरेल शे. आज आठे कालदी तडे, परून दिन तडे, मग बट्टा कल्ल पाणी पेवा मायस, खावा मायस, मग मन काय तब्येत साथ देत नाही बहीण आते. पण काय आते तुम्ही सारखा असना, असा बटासना मान सन्मान ठेवना पडस, फिरणं पडस बहीण, मग काय करस?
मम्मी हो, पोरले बोला आला वय, कशी शे माल जराशी दखनी तिले.
दमार रे जरासा, दमार ना. आते येलेत ना बारे, यी ना बराबर. येल दाबो जराशी, गुचूप बसायला लावतो येले.
सोनू, जरासा गुच्चूप बस ना. मी सांग राहणार तुला, गुच्चूप बस जरासा.
बापरे, पोऱ्याला काय गाय लाग गई भो, इतली पोर दखानी वत्तून माय बैजू.
नाही आबा, त्यानं कसं पहिले दाव पोर दखाली रायना तो, पोऱ्यान जात शे आणि काय त्यांकडे ध्यान नका दे.
बहीण, तुना आंडोर पहिले दाव पोर दखालेले आणि आमनी पोर ना करता पोरी दखाले, आमने काय याद्याच बनायलेत का? का रोज गावे गावे इंडी राहतस आम्ही?
नाही हो आबा, जाऊ द्या, त्यासमा भरशे काय लागतस तुम्ही? हा, तो पोऱ्यान जात शे, त्यान भरशे नका लागा. मायबाप चांगला शेतस.
नाही हो अण्णा, आया, मायबाप चांगला का वयत ना, पण माल पोर पोऱ्याला देणी शे, पोऱ्या चांगला नाही राहत, मायबाप काय काम ना बिचारा त्या, त्यासनी जागा त्या बरोबर शेतस. हा, माले शे ना अण्णा, पोर पैसा टक्का दकीसन नी, पोऱ्या दकीसन जेनी शे बरं का.
हा आबा, मी एकदम भारी पोरगी शे आबा. देखा, रोज खेवाल बी जास, रोज कुदाल बी जास, रोज घरमा पोरेसले बी जेवाल बोलायलस, असं तसं. मला जे सांगन गलीमा कोणी जर काय काम सांगा ना, मी एकच फटका मा एकच आराई मा काम ऐकिलेस बटास नाही. मी बटास तीन एकदम हुशार पोरा शे. गुच्ची बट रे, मर जायची गुच्ची बट ना, तू जरासा शांतता रे.
वत्तून बैजू. काय बारी पोरग्या शे बुवा, आणि काय चारी पाय हुशार पोऱ्या दिखी राय ना माल ताऊ.
का वय मम्मी, कधी वय पोर? बोलाव ना वय, लवकर बोलाव, सांग ना वय असे. गुच्चू बट रे सोन्या, गुच्चू बटणार तू रे. नाही वय, म्हणा ना दकू दकू जीव कराय ना, मी ना पोरले किरत नाही देखेल नाही ना, दकू दकू जीव कराय ना.
बाई ना दकू दकू जीव कराय ना या ना. बाई ना, अवका तडे तुमना आडे गलीमा पोरी दकत राजो, हा? बाई ना काय फालतूक लाईन ना दिखी राय ना साला पोरगा माले.
नाही हो, एकदा तुम्ही पोरले बलायल्या येरा ना, पोर पोऱ्यानी पसंती काय आहे, मग पुढल्या गोष्टी करू. जाऊ द्या आता, मोडा सगळी गोष्ट.
बरं नाना, बोलावस बरं मी. आई बटा तुमना हिसाबे चालाय ना बरं का, मना हिसाबले अजून काहीच नाही. मी बटा विचार करसू, मग मी तुमले उत्तर देसू बरं का.
काही नाही, तुम्ही एकदा पोरले बोलायल्या, पोरग्या बी पोरले देखिली, पोर बी पोऱ्याला देखिली, मग त्या बड्या नशीबना गोष्टीत पुल्ल्या. मग काय तुमले जसं वाटी तसं सांग द्या तुम्ही माले.
बरं नाना, काय वांदा नाही, बोलावस मी पोरले. बेटा ताऊ, येत बाहेर आती.
नमस्कार करते सगळ्यांना.
बेटा, तुल बी काय पोऱ्याला काय विचारणं विचारी ले. आणि का रे बेटा नातूबा, तुल बी पोरले काय विचारणं आहे, तू बी विचार ले बेटा.
हो बाबा, विचारते बरं का मी त्यांना.
आणि मी काय विचारू भाऊ माय बाईजू? मला पसंत शे बाबा पोर, चांगली शे पोर, मस्त शे दखामा पोर.
तसं नाही राहत नातूबा, दोन्ही जणसवर चालस, एक जणवर नाही चालस ते, पोरगील बी विचारणं पडी ना. अण्णा, आपली मुलगीनं एवढंच म्हणणं आहे, तिले हुशार पोरगा पाहिजे, तिना बरोबर शिक्षणवाला पोरगा पाहिजे आणि बिनव्यसनी पोरगा पाहिजे. महत्वानी गोष्ट आई. बाकी माले बी प्रॉपर्टीनं काही लेणं देणं नाही. यांना म्हण पोरगीले पाहिजे की प्रॉपर्टी जास्त पाहिजे का, असं आमनं कोणच म्हणणं नाही. आमले गरीब बी पोरगा राहिना ना, पण हुशार आणि निर्व्यसनी पाहिजे, बस एवढंच आमनं म्हणणं आहे. खरं आहे ना हो आबा, खरी गोष्ट आहे ते बी. पोरगा निर्व्यसनीच पाहिजे, महत्वानी गोष्ट आहे. प्रॉपर्टी टक्का गण राहते, काय काम नाही हो, पोरगा निर्व्यसनी पाहिजे, महत्वानी गोष्ट आहे. बेटा, तुला काय विचारणं विचार ले.
हो बाबा, विचारते. तुमचे शिक्षण किती झालेलं आहे?
आमना सोन्याना 10वी शिक्षण व्हायल शे ना.
बेटा, तू गुपचूप राय हो बहीण, पोर पोऱ्याला बोलू दे, आपलं काय मधमा काम नाही शे त्यांना.
नाही बाई मम्मी, बाई मी 10वीमा दोन दाव फेल काय व्हायल शे का? खोटं का बोलाय नाही तू, खरं खरं सांग ना बाई. नाही ग, मी 10वीत आहे ना, दोन विषयमध्ये फेल झालेलो. पहिली दहावी 1 मध्ये गेलो होतो आणि दुसरी दहावी ना 4 मध्ये गेलो होतो, मी फेल झालेलो आहे बरं का 10वी.
असं आहे का?
हो, तसं आहे.
माझं तर M.Com झालेलं आहे, मग तुमचं आणि माझं मॅच होत नाही आहे शिक्षण.
आणि बाई ना, मग काय लागत त्यांना, मी बी M.Com कर टाकसू ना, तुन बरोबर वई जासून मी बी.
M.Com करायला फक्त सांगायचं नसतं हो, खूप मेहनत करावी लागते त्याच्यासाठी. आणि तुम्ही म्हणताय 10वीत तुम्ही फेल झालेले आहेत, मग कुठून M.Com करणार तुम्ही?
काही नाही ग, सगळं 2 नंबरमध्ये वई जातं ना. आणि त्या मास्तरांना मी देऊन देईन ना, काही पण खावाळून देईन ना, ते लगेच सगळं लिहून देतील ना, लगेच पास करून देतील माझे. मला 2 नंबरमध्ये सगळं होतं, मला सगळं माहिती आहे ना कुठं कुठं काय होतं असं.
शिक्षणमध्ये 2 नंबरचा प्रश्न नाही चालत हो. कागदपत्रांमध्ये करू शकतात तुम्ही. शिक्षणमध्ये, डोकेलिटीमध्ये स्वतःचं मनोभावना लागतं त्याच्यात.
मग तुला काय म्हणणं नाही राहणार, मी हुशार नाही आहे का? मी अनपढ आहे का? बाई, एवढे भारी भारी बघ ना, माझे केस कसे ठेवलेले, माझे कपडे कसे आहेत, एकदम फॅन्सी, सगळं नवी स्टाईल सारखं आहे मी. आणि तुला काय वाटतंय मग? का बा, तुला नाही आवडला का मी?
अहो, तुम्ही खूप चांगले आहेत मनाने, तुम्ही सगळं काही खरं बोलतायत, पण त्याच्यासाठी ना दोघांचे मनभावना मिळायला पाहिजे. आता माझी मनभावना तुमच्याशी नाही मिळणार, तुमची भले माझ्यावर तुम्ही प्रेम करणार, पण माझं प्रेम तुमच्यावर नाही राहणार, तर आपलं लग्न करून पण काही उपयोग नाही, आपलं जोडच पुढे चालणार नाही. बघा आबा, मुलगा असा बघा, गरीब असला तरी चालेल, पण माझं आणि त्याचं शिक्षण मॅच व्हायला पाहिजे. बस, माझं दुसरं काहीच म्हणणं नाही. हे पण चांगले आहेत, यांचा स्वभाव पण खूप चांगला आहे, परिवार पण खूप चांगला आहे, असं काही नाही. पण त्यांचं आणि माझं शिक्षण मॅच होत नाही, म्हणून मी त्यांच्याशी लग्न करू शकत नाही. तुम्ही दुसरी मुलगी बघून घ्या, तुमच्या बरोबरीच्या शिक्षणच्या हिशोबाने. चांगले आहेत, खूप चांगले आहेत, तुमचा स्वभाव बी खूप चांगला आहे, खरं बोलतात तुम्ही, खूप चांगले आहेत खरंच तुम्ही.
देखा नाना, राग ना काही उदे जात. देखा ताई, तुमले बी राग ना काही उदे जात दादा. पोरगा वगैरे ठीक आहे, बोला मागे बोलाई जास, असं काही नाही. आणि साधारण स्वभाव आहे त्यासना, एवढा काही स्ट्रिक्ट नाही आहेत.
साधा भोया आहेत त्या, पण कशी गंमत आहे, पोरगीले त्यासनी तिना शिक्षण बरोबर शिक्षण पाहिजे, बस एवढीच अपेक्षा तिनी. पोरगा तिले गरीब बी राहिना तरी काही हरकत नाही. तर त्यामुळे तुमनं आमनं काही जमू शकत नाही. माफी मागतस तुमनं अशी, तुम्ही दुसऱ्याकडे स्थळ देखू शकतस.
बरं मम्मी, बाई इनले मन समजा ना, इन नाही मन दिलं बाई.
बय ना चंगी गाणं ना, ती पोर कती तू कता, ती पोरनं तै पाय तून मुसळ बी नाही आणि आको तीन संगे लग्न करायला चालना होतो. बरोबर आहे बेटा, तुन जे सांगत एकदम भारी. पुढे जाई फजिता नको, जे येते तोंडवर सांगेल, रागी तो त्यान घर राही लागीस तर. पण एकदम क्लिअर कट, एकदम आवडणे आपले गोष्ट बेटा. चाली चाली बेटा बरं का. जाओ भू ज्यान त्यांना घरी घर आणि ज्यान त्यांना कामे धंदा करा.
का ग, खरं आवडत नाही का मी तुले? हा, तू सांगशी तसं करसून मी लागेस तर, तू सांगशी तसं रासून मी लागेस.
चाल रो चंगनी गाणं ना, त्यासनी नाही सांगती दन सबसेल बही ना कदा को विचाराय ना तू.
राय ना भू मग, दगू दुसराकडे.